प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अप्रतिम असं फलक लेखन केलं जातं. या फलक लेखनामध्ये चित्रकलेचे शिक्षक किंवा शाळेतील शिक्षक किंवा सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तयार करून प्रजासत्ताक दिनाचं अप्रतिम असं फलकलेखन करतात. या फलकलेखनासाठी खास मार्गदर्शन म्हणून आपल्यासाठी हे अप्रतिम फलकलेखनाचे नमुने. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आवडलेल्या फलकलेखनाचा उपयोग तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नक्कीच करू शकता. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करा.
प्रजासत्ताक दिनाच्या अप्रतिम फलक लेखनाचे हे नमुना फलक लेखन तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.